रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल.
पहिले अपंग असल, दिव्यांग असल किंवा अजून काय आले वेगवेगळे, कोणाला कानाचा आहे, कोणाकडे हात नाही, कोणाकडे डोळा नाही, कोणाला चालता येत नाही, कोणी दोन्ही पायाने अपंग आहेत, अशा हजारो दिव्यांगाचे प्रकार आहेत. त्यामध्ये त्यांना ज्या वेळेस आपण हे देतो तो त्यांचा हक्क आहे. आपण काही त्याच्यावर उपकार करत नाही.
बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा, काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.